नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे चला तर मग. मंडळी, आम्ही प्रत्येक वेळेस तुम्हाला नवनवीन ठिकाणी घेऊन जात असतो. त्या ठिकाणची माहिती, तेथील महत्व, तिथला इतिहास आम्ही तुमच्यासमोर मांडत असतो. तर याच अनुषंगानं आपण आज आलेलो आहोत ते रामलिंग देवस्थान येडशी या ठिकाणी. येडशी म्हणजे रामलिंग देवस्थान हे धाराशिव शहरापासून अवघ्या पंधरा ते वीस किलोमीटर अंतरावर अंतरावर असणाऱ्या ठिकाण आहे. त्या ठिकाणाला आपण भेट देऊ, तेथील माहिती, तिथलं महत्व, तिथला इतिहास आपण जाणून घेऊ. चला तर मग. तर मंडळी, आता आपण पोहोचलेलो आहोत ते रामलिंगाच्या मंदिराजवळ. इथून दीडशे ते दोनशे पायऱ्या उतरून आपल्याला खाली जाऊन मंदिराचं दर्शन घेता येतं. चला तर मग माझ्यासोबत आपण मंदिराचं दर्शन घेऊ. चला तर मग. बालाघाटाच्या डोंगर रांगेमध्ये बसलेलं हे सुंदर असं मंदिर, प्रभू श्री रामचंद्राच्या पदस्पर्शाने पावन झालेलं हे ठिकाण व राणी अहिल्यादेवी होळकर यांच्या हातून या मंदिराचा जीर्णोद्धार झाला असं म्हणतात. आपण आज या ठिकाणची माहिती, या ठिकाणचं महत्व आज जाणून घेणार आहोत. चला तर मग आमच्यासोबत या मंदिराचं दर्शन घेऊ. मंदिराकडे जाताना आपल्याला अनेक वन्य प्राण्यांचं दर्शन होतं. या ठिकाणी मोठ्या पर्य पर्यटकांची संख्या या ठिकाणी खूप असते. आता आपण मंदिरामध्ये प्रवेश करणार आहोत. असं सांगितलं जातं की या ठिकाणी पक्षीराज जटायू व प्रभू श्रीराम यांची भेट झाली होती. इथेच जटायूची समाधीही आपल्याला पाहायला मिळते. आता आपण मंदिरामध्ये प्रवेश केलाय, त्यानंतर आपण या रामलिंगाचं दर्शन घेणार आहोत. ठिकाणी आपल्याला मंदिराचं प्रशस्त असं बांधकाम या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. इथेच भक्तांच्या सोयीसाठी आपल्याला वरांडे देखील बांधलेले दिसतात. पौराणिकदृष्ट्या, ऐतिहासिकदृष्ट्या व पर्यटनाच्या दृष्टीनुसार एक महत्त्वाचं असं ठिकाण या धाराशिव जिल्ह्यातील रामलिंग हे ठिकाण मानलं जातं. आता आपण इथून दर्शन घेऊन माग मागील बाजूस असणाऱ्या धबधबा धबधबाही आपण पाहणार आहोत. चला तर मग माझ्यासोबत.
पक्षीराज जटायू यांचीही समाधी. या समाधीचं आता आपण दर्शन घेत आहोत. इथून या समाधीचं दर्शन घेऊन आपण निघणार आहोत. ते नंदी महाराजांचं दर्शन घेऊन मध्ये रामलिंगाचंही आपण दर्शन घेणार आहोत. चला तर मग माझ्यासोबत. मंदिराचा मेन गाभारा या ठिकाणी आपण सध्या रामलिंगाचं दर्शन घेतोय. या ठिकाणी असणारी महादेवाची पिंड, रोज या ठिकाणी पूजा आराधना होते. याच ठिकाणी आपण पाहतोय की भक्तांची रेलचेल या ठिकाणी आपल्याला खूप अशी पाहायला मिळते. सर्वांचं आराध्य असणारं हे या धाराशिवचं, या येडशीमधलं हे एक सुंदर असं मंदिर आज आपण इथलं दर्शन घेतोय. तर मंडळी, आपण आत्ताच या रामलिंगाचं दर्शन घेतलेलं आहे. या मंदिराच्या मुख्य गाभाऱ्या गाभाऱ्याच्या बाहेरच्या भिंतींवरती आपल्याला अनेक अशी शिल्प पाहायला भेटतात. जसे माता दुर्गेचं शिल्प असेल, पलीकडे असणारं हे गणपतीचं शिल्प असेल. आणि अतिशय सुंदर प्रकारे या ठिकाणचा जीर्णोद्धार झालेला आपण पाहू शकताय. खरं तर हे अलौकिक दृश्य आपण या ठिकाणी पाहतोय. या ठिकाणी भक्तांची अशी बरीचशी रेलचेल आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. दरवर्षी श्रावण महिन्यात या ठिकाणी अ, श्रावण मासात पूर्ण महिनाभर या ठिकाणी यात्रा असते. या ठिकाणी भक्तांची रेलचेल आपल्याला खूप पाहायला मिळते. याच ठिकाणी खूप असं पावन या ठिकाणचं महात्म्य हे आपण आत्ताच आपण हे मंदिर पाहतोय, इथलं दर्शन आपण घेतलेलं आहे. या मंदिराच्या गाभाऱ्याच्या अगदी समोरच आपल्याला मारुतीरायाचे असे एक सुंदर असे शिल्प आपल्याला पाहायला मिळते. त्याच्या समोरच लगेच आपल्याला तेथील होमकुंड व तेथील धुनी आपल्याला पाहायला मिळते. आपण आत्ताच इथलं दर्शन घेऊन आता मागच्या बाजूस असणाऱ्या धबधब्याकडे जाणार आहोत. चला तर मग.
तर मंडळी, आता आपण दर्शन घेतलंय, आता आपण जाणार आहोत त्या मागच्या बाजूस असणाऱ्या धबधब्याकडे, म्हणजेच रामकुंडाकडे. चला तर मग माझ्यासोबत, चला तर मग. तर मंडळी, हे आहे रामकुंड. याच ठिकाणी असं म्हणतात, ज्यावेळेस सीतामातेचं हरण करताना रावण जात होता त्यावेळेस त्याला अडवणारे हे पक्षीराज जटायू. जटायूंचं आणि रावणाचं एक छोटंसं युद्ध झालं. त्याच्यामध्ये जटायूंचे पंख कापले गेले व ते जमिनीवर पडले. त्यावेळेस त्यांना पाणी पिण्यासाठी रामाने या ठिकाणी बाण मारला असंही म्हणतात. या ठिकाणचं पाणी आपण जर पाहिलं तर बाराही महिने कधीच आटत नाही. याविषयी असं सांगितलं जातं की ज्यावेळेस एकोणीसशे बहात्तरचा या महाराष्ट्रामध्ये भीषण असा दुष्काळ पडला होता त्यावेळेस तरी सुद्धा या ठिकाणी पाणी वाहतच होतं असं म्हणतात. एक छोटीशी धारा तरी या ठिकाणी वाहत होती. याचाच उलगडा करण्यासाठी या ठिकाणी अनेक शास्त्रज्ञ देखील आले होते. त्यांनी या ठिकाणचा उलगडा करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांनाही हा उलगडा याचा संदर्भात नेमकं काय याच्या मागे गूढ रहस्य आहे तेही त्यांना सांगता आलं नाही. तर मंडळी, हेच ते ठिकाण ज्या ठिकाणी श्री रामप्रभूंनी या ठिकाणी बाण मारला होता. असं म्हणतात की या ठिकाणचं पाणी कधीही आटत नाही. या ठिकाणी पर्यटकांची मोठी रेलचेल असते. सध्या पाऊसकाळ नाहीये, सध्या हिवाळा चालू आहे, त्याच्यामध्ये त्याच्यामुळे पाऊस नाही, त्याच्यामुळे थोडीशी धार नाहीये. पण ज्या ठिकाणी श्रावण महिन्यात किंवा पावसाळ्यात या ठिकाणी मोठी पर्यटकांची गर्दी असते. या ठिकाणी अतिशय पर्यटन पर्यटन दृष्ट्या एक मोठं ठिकाण असणार हे रामलिंग, त्याच्यामध्ये मोठी पर्यटकांची या ठिकाणी गर्दी असते. या ठिकाणी खरं तर खूप मनमोहक अशी दृश्य आपल्याला पाहायला मिळतात. मध्येच आता आपण हे धबधबा पाहिलाय, या ठिकाणी तुम्हाला एक छोटीशी ट्रेकिंग या ठिकाणी आम्ही घडवणार आहेत किंवा एक जंगल सफारी या रामलिंग अभयारण्य थोडंसं आम्ही तुम्हाला दाखवणार आहेत. चला तर मग माझ्यासोबत आपण थोडंसं अभयारण्यही पाहूया. चला तर मग. तर मंडळी, आपण आता आहोत ते या रामलिंग देवस्थान येथे. ह्या बालाघाटच्या डोंगर रांगेत आपण सध्या फिरतोय. इथल्या डोंगर रांगेमध्ये आता तुम्हाला दाखवतोय मी इथलं निसर्ग वैभव. आमच्या मराठवाड्याला ही देणगी छोटीशी लाभलेली आहे, त्यातलंच हे रामलिंग देवस्थान येडशी. चला तर मग आपण थोडीशी ट्रेकिंग ही करू. चला तर मग. या ठिकाणी सतत वाहणारी ही पाण्याची धारा अनेक पर्यटकांचं, भक्तांचं अगदी मन रमवून घेते. या ठिकाणी आता आपण थोडंसं मध्ये तुम्हाला अभयारण्य दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. या ठिकाणी आपल्याला पूर्वेच्या वास्तुकलेचा नमुना असणारं हे असं एक गोमुख या ठिकाणी पाहायला मिळतं. या गोमुखातून वाहणारी सतत धार येथील भक्तांचं मन रमवून घेते.
इथं वाहणारं पाणी, इथं दिसणारे प्राणी आणि येथील निसर्गरम्य वातावरण पर्यटकांना खूप आकर्षित करत असतं. या ठिकाणी खूप अशी पर्यटकांची गर्दी आपल्याला पाहायला मिळते. खरं तर हे ठिकाण आमच्या धाराशिव जिल्ह्याचं वैभव आहे असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. या ठिकाणी दिसतंय समोर आपल्याला ते रामलिंगेश्वराचं शिखर आपण या ठिकाणी पाहू शकताय. आता आपण फिरतोय त्या बालाघाटाच्या डोंगर रांगेमध्ये. जर आपण इथून डाव्या बाजूस जर पाहिलं तर इंग्रजकालीन हिल स्टेशन आपल्याला इथे पाहायला मिळतं. इथून जवळ अशा अंतरावर असणार ते हिल स्टेशन तेही खूप पर्यटकांसाठी खूप चांगली मेजवानी ठरते. पूर्वीची वेदश्री म्हणजेच अपभ्रंशा कारणाने झालेलं हे येडशी हे गाव, बालाघाटच्या डोंगररांगेत वसलेलं सुंदर असं हे रामलिंगेश्वराचं मंदिर आपण आता पाहिलंय. या ठिकाणची हिरवळ, हा सध्या पाऊस काळ नाहीये त्याच्यामुळे थोडीशी हिरवळ नाहीये, परंतु जर धाराशिव जिल्ह्यातलं महाबळेश्वर जरी म्हटलं तरी याला काही वावगं ठरणार नाही. अनेक भक्तांची रेलचल बाराही महिने या ठिकाणी असते. अधिक श्रावण मासामध्ये या ठिकाणी भक्तांची रेलचल वाढते. पर्यटन दृष्ट्या अत्यंत महत्वाचं असणारे ठिकाण आपण सध्या पाहिले. पण या ठिकाणचं महत्व काय याचा आपण विचार केलाय? ज्या ठिकाणी आपण जातोय त्या ठिकाणचं महत्व आपण जाणून घेतलं पाहिजे. त्या ठिकाणचा इतिहास काय आपण जाणून घेतलं पाहिजे. म्हणूनच या ठिकाणचा इतिहास, या ठिकाणची एक आख्यायिका तुम्हाला सांगतोय. असं म्हणतात की या ठिकाणी ज्यावेळेस सीतामातेचं हरण झालं आणि ज्यावेळेस रावण सीतामातेला घेऊन जात होता त्यावेळेस त्यांचा बचाव करायचा प्रयत्न करणारे, सीतामातेला वाचवण्याचा प्रयत्न करणारे पक्षीराज जटायू यांनी रावणाशी युद्ध केलं. एक छोटंसंच युद्ध होतं, पण त्याच्यामध्ये पक्षीराज जटायू हे मरण पावले, त्यांचा वध झाला. त्याच्यामध्ये त्यांचा वध झाल्यानंतर त्यांची इथं समाधी बांधली गेली. ती प्रभू श्री रामचंद्रांच्या हस्ते त्यांची समाधी बांधली गेली. त्याच्यानंतर त्या कारणास्तव त्यांना पाणी पिण्यासाठी या ठिकाणी प्रभू श्री रामचंद्रांनी बाण मारला असंही म्हणतात. आणि या ठिकाणी महत्वाचे म्हणजे प्रभू श्री रामचंद्रांचं वास्तव्य ते तीन दिवस होतं. या धाराशिव जिल्ह्याच्या या पावनभूमीत प्रभू श्री रामचंद्रांचे पाऊल लागलं. खरं तर हे खूप सुंदर अशी गोष्ट आहे. आता याच ठिकाणी पुन्हा हे मंदिर, ज्या ठिकाणी प्रभू श्री रामचंद्रांनी पिंड बांधली, जिथं महादेवाचं पूजन केलं, त्याच ठिकाणी पुढे मंदिर बांधण्यात आलं आणि त्या मंदिराचा जीर्णोद्धार स्वतः अहिल्यादेवी होळकर यांच्या हस्ते झाला. मागच्या व्हिडिओमध्ये जे आपण चोराखळी हे ठिकाण पाहिलं होतं तेच हे ठिकाण इथून काही अंतरावर आहे. त्यांच्याच आजोळापासून असणार हे रामलिंगेश्वराचं मंदिर, इथेच त्यांनी जीर्णोद्धार केला. या मंदिराचं वैभव खूप मोठं आहे, या ठिकाणचा इतिहास खूप मोठा आहे आणि आम्हाला तेवढंच हे पावित्र्य असं हे या ठिकाणचं या ठिकाणचं पावित्र्य आम्ही आमच्या मनामध्ये जपतो. या मंदिरावर, या ठिकाणावर आमची श्रद्धा आहे, आमचं प्रेम आहे. असेच आमचे जर नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील, अशीच आमची माहिती, आम्ही जी तुम्हाला माहिती पोहोचवतोय तीच माहिती जर तुम्हाला आवडत असेल तर या आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि आमच्या चॅनलचं नाव आहे चला तर मग. आमचा तुमच्यासमोर माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न जर तुम्हाला नक्कीच आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि आपल्या चॅनलचं नाव मात्र लक्षात ठेवा. चॅनलचं नाव काय मंडळी? चला तर मग.